गोष्टीचे नाव आहे चिकाटीचे फळ. मॅमी ब्राऊन या कामवाल्या बाईंनी मयामीमधल्या एका दरिद्री झोपडपट्टीतल्या दोन जुळ्या मुलांना त्यांच्या जन्मानंतर लगेचच दत्तक घेतलं होतं. दोघांच्यातला लेस ब्राऊन हा अतिशय वळवळ्या, अस्वस्थ, बडबड करणारा असल्यामुळे त्याला मतिमंद मुलांच्या शाळेत घातलं होतं. तिथल्या शिक्षणाचा फायदा घेऊन शालांत परीक्षेत उत्तीर्ण झाल्यावर त्याला शहरातील सफाई कामगाराची नोकरी मिळाली. पण फार दिवसापासून त्याचं एक स्वप्न होतं. त्याला डिस्क जॉकी डीजे बनायचं होतं. रोज रात्री झोपताना तो अंथरुणात ट्रान्झिस्टर घेऊन कार्यक्रमाचं निवेदन करणारा कशा प्रकारे बोलतोय ते ऐकत असे. लेसने आपल्या छोट्याशा खोलीचं एका काल्पनिक रेडिओ स्टेशनमध्ये रूपांतर केलं होतं. केस विंचरायचा ब्रश म्हणजे त्याचा मायक्रोफोन असायचा व तो हातात घेऊन लेस कल्पनेतल्या श्रोत्यांना नवीन गाण्यांची ओळख करून द्यायचा. अशी नेमाने रोज रात्री त्याची प्रॅक्टिस चालायची. शेजारच्या खोलीतून आई व दुसरा भाऊ त्याला दटावायचे व बडबड थांबवून झोप म्हणून सांगायचे. पण लेस कसला ऐकतोय त्यांचं? तो त्याच्याच दुनियेत मस्त असायचा. एके दिवशी कामाच्या वेळेत जेवायची सुट्टी झाल्यावर लेस हिंमत करून शहरातल्या रे रेडिओ स्टेशनवर गेला. चक्क मॅनेजरला जाऊन भेटून त्याला आपल्या मनातील डिस्क जॉकी व्हायची इच्छा बोलून दाखवली. कामगाराचे कपडे घातलेला, गवताची टोपी डोक्यावर घालून आलेल्या त्या अजागळ मुलाकडे मॅनेजरने एक कटाक्ष टाकला. तुला काही पूर्वानुभव आहे का रेडिओवरच्या संभाषणाचा? त्याने विचारलं. नाही सर, लेस हळूच म्हणाला. खरं सांगू मग आमच्याकडे तुझ्यासाठी काही जागा नाहीये. लेसने नम्रपणे त्यांचे आभार मानले व तो निघाला. स्टेशन मॅनेजरला वाटलं, आता कशाला हा परत येतोय इथे एकदा कटवल्यावर. पण छे, त्यांनी लेस ब्राऊनची प्रबळ इच्छाशक्ती ओळखली नव्हती. आता बघा ना, खरं म्हणजे लेसला काही फक्त डिस्क जॉकीच बनायचं नव्हतं, तर त्या जोडीला त्याला आपल्या लाडक्या दत्तक आईला एक छानसं टुमदार घर घेऊन द्यायचं होतं. डिस्क जॉकीचा जॉब मिळवणं ही तर त्याच्या ध्येयाची पहिली पायरी होती. आईने लहानपणापासून लेसला त्याच्या स्वप्नांचा, आशा आकांक्षांचा पाठपुरावा करण्याचं बाळकडू पाजलं होतं. त्यामुळे लेसला मनोमन खात्री वाटत होती की जरी त्या स्टेशन मॅनेजरने त्याला कटवलं होतं तरी रेडिओ स्टेशनवरचा तो जॉब त्यालाच नक्की मिळणार होता. आणि मग आठवडाभर रोज लेस रेडिओ स्टेशनवर जाऊन इतर काहीही काम मिळेल का ह्याची चौकशी करत होता. शेवटी त्याची चिकाटी बघून स्टेशन मॅनेजरने त्याला हरकाम्याची बिनपगारी नोकरी दिली.
दिवसभर कामावर आलेल्या डिस्क जॉकीसाठी कॉफी आणणं, जेवण आणणं असली कामं लेस करू लागला. कामातला त्याचा सळसळता उत्साह बघून इतर डिस्क जॉकींच्या मनाला पाझर फुटला. ते आपली कॅडिलॅक गाडी त्याला चालवण्यासाठी देऊन मोठमोठ्या व्यक्तींना रेडिओ स्टेशनवर घेऊन येण्यासाठी पाठवू लागले. परंतु त्याच्याकडे गाडी चालवायचं लायसन नाहीये याची त्यांना कल्पनाही नव्हती. जे पडेल ते काम लेस छानपैकी करत असे, अगदी खुशीने. डिस्क जॉकीबरोबर सतत राहून तो कंट्रोल पॅनेलवर त्याच्या हात हाताच्या हालचाली कशा होतात याचं हळूहळू निरीक्षण करू लागला आणि स्वतः आत्मसातही करू लागला. आता तू बाहेर जा बरं कंट्रोल रूममधून, असं कोणी सांगेपर्यंत तो तिथेच वेळ काढू लागला. घरी आल्यावर रात्री आपल्या खोलीत तो नियमाने कार्यक्रमाची प्रॅक्टिस करून भविष्यात आपल्याला ही संधी नक्कीच मिळणार आहे अशा आत्मविश्वासाने वावरू लागला. एका शनिवारच्या दुपारी लेस रेडिओ स्टेशनवर असताना कार्यक्रमाचं संचालन करणारा एक डिस्क जॉकी पिऊनच आला होता. लेसखेरीज तिथे आजूबाजूला कोणीच नव्हतं. रॉकचं पिणं बघून आज कार्यक्रमाचं काही खरं नाही असं लेसला वाटलं. लेस तिथेच घुटमळत राहिला. रॉक ज्या काचेच्या बंद चेंबरमध्ये बसला होता त्याच्या बाहेर लेस फेऱ्या मारत होता. मनात म्हणत होता, पी अजून, पी तू रॉक, चालू राहू दे तुझं. लेस ह्या संधीचीच वाट बघत होता. त्या क्षणी रॉकने जर अजून दारूची मागणी केली असती तरी लेसने खाली रस्त्यावर धावत जाऊन दुकानातून त्याला आणून दिली असती. तेवढ्यात फोन वाजला. लेसने झडप घालून रिसिव्हर उचलला. त्याच्या अपेक्षेप्रमाणे तो स्टेशन मॅनेजरचाच फोन होता. लेस, मी क्लेन बोलतोय. हो सर, मी ओळखलं, लेस म्हणाला. लेस, मला नाही वाटत रॉक आजचा कार्यक्रम पूर्णपणे पार पाडू शकेल. हो ना सर. तू एखाद्या दुसऱ्या डिस्क जॉकीला पटकन फोन करून बोलवून घे आणि कार्यक्रमाची सूत्र त्याच्या हाती घ्यायला सांग प्लीज. हो सर, मी नक्कीच करतो हे काम. लेसने फोन केला खरा, पण कोणी दुसऱ्या डिस्क जॉकीला नव्हे तर घरी आपल्या आईला त्याने केला फोन. नंतर आपल्या मैत्रिणीला फोन करून सांगितलं, तुम्ही ताबडतोब रेडिओ लावा व कान देऊन ऐका, मी मी येतोय कार्यक्रमाचं संचालन करायला. दहा मिनिटे थांबून त्याने स्टेशन मॅनेजरला फोन केला व सांगितलं, सर, मला तर एकही डिस्क जॉकी भेटत नाहीये फोनवर. क्लेनने त्याला विचारलं, अरे पण आता काय? कार्यक्रम तर सुरू करायची वेळ होत आली. तुला तरी ते कंट्रोल्स कसे हाताळायचे ते माहीत आहे का?
हो हो, अगदी छान, पूर्णपणे माहितीये, लेस आनंदाने म्हणाला. लेस त्या काचेच्या बंद खोलीत शिरला. हळुवारपणे नशेतल्या रॉकला त्याने बाजूला केलं व त्याच्या जागी तो बसला. तो सज्ज होता. आलेली संधी तो दोन्ही हाताने घट्ट पकडत होता. त्याने मायक्रोफोन ऑन केला आणि बोलायला सुरुवात केली. हॅलो, मी लेस ब्राऊन बोलतोय. आतापर्यंत माझ्यासारखा कोणी झाला नाही व कोणी होणारही नाही. त्यामुळे माझ्यासम मीच, हेच खरं. मी आहे तरुण आणि ब्रह्मचारी. तुम्हा सर्वांवर खूप खूप प्रेम करणारा, तुम्हाला आनंद देणारा हा लेस ब्राऊन आजपासून आला तुम्हाला भेटायला तुमच्या आवडत्या कार्यक्रमात. कित्येक दिवसांची केलेली प्रॅक्टिस आज फळाला आली होती. श्रोत्यांना व स्टेशन मॅनेजरला त्याने आपल्या जादूने जणू खुर्चीला खिळवून ठेवलं. त्या दिवसापासून लेस रेडिओ प्रक्षेपण, राजकारण, दूरदर्शन या सर्व क्षेत्रात नाव कमावू लागला. यश त्याच्या पायाशी लोळण घेऊ लागलं. एकदा का पूर्ण तयारीनिशी पाऊल पुढे टाकल्यावर लेसने कधीच मागे वळून पाहिलं नाही.